Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गरमीमध्ये त्वचा स्वस्थ व चमकदार राहण्यासाठी घरगुती सोपे उपाय काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. गरमीच्या सीझनमध्ये त्वचा स्वस्थ व चमकदार राहण्यासाठी काही घरगुती उपाय आहेत, ते जर आपण अंमलात आणले तर आपली स्किन मस्त मुलायम राहू शकते. आपली स्किन हायड्रेट ठेवणे, ॲलोवेराचा उपयोग करणे, सनस्क्रीन लावणे, दही, बेसन, टोमॅटोसारखे नैसर्गिक उत्पादनांचा उपयोग करू शकता. हायड्रेट राहण्यासाठी दिवसभरामध्ये भरपूर पाणी प्या. हायड्रेटिंग फळं व भाज्या सेवन करा. ताक, दही व सॅलडचे सेवन करा. नारळाचे पाणी सेवन करा. ॲलोवेराचा उपयोग करा. ॲलोवेरा जेल स्किनला थंड ठेवते व मॉइश्चराईज करते. ॲलोवेरा जेल चेहऱ्यावरती लावून मालिश करा. ॲलोवेरा त्वचेला हायड्रेट ठेवण्यास मदत करते. सनस्क्रीनचा उपयोग करा. उन्हामध्ये जाण्याच्या अगोदर पहिल्यांदा सनस्क्रीन लावा. कमीत कमी 30 SPF असणारे सनस्क्रीन वापरा. ते आपली स्किन उन्हापासून होणाऱ्या नुकसानापासून वाचवते. दही व बेसनचा लेप. दही व बेसनचा लेप आपल्या स्किनला थंडावा देतो व टॅनिंग होण्यापासून वाचवतो. दही व बेसनचा लेप चेहऱ्यावरती लावून 15 ते 20 मिनटं ठेवावे व नंतर चेहरा धुवावा. टमॅटोचा रस किंवा काकडीची पेस्ट. टमॅटोचा रस किंवा काकडीची पेस्ट स्किनला थंडावा देते व स्किन टॅनिंग होण्यापासून वाचू शकते. टमॅटोचा रस किंवा काकडीची पेस्ट चेहऱ्यावरती लावून 15 ते 20 मिनटं तशीच ठेवावी, नंतर मग धुवावी. केळे, मध व ॲलोवेराची पेस्ट. केळे, मध व ॲलोवेराची पेस्ट स्किनला हायड्रेट ठेवते व इन्फेक्शन होण्यापासून वाचवते. केळे, मध व ॲलोवेराची पेस्ट चेहऱ्यावरती लावून 15 ते 20 मिनटं तशीच ठेवावी, मग धुवावी. अजून काही घरगुती उपाय आहेत ते आता आपण बघूया. लिंबू रसने स्किन टॅनिंग होण्यापासून वाचू शकते, त्याचबरोबर स्किन ताजीतवानी होऊन उजळ होते. व्हिटॅमिन सी स्किनला अगदी आतपासून उजळण्यास मदत करते. बेसन, हळद, चंदन व दुधाचा फेस पॅक स्किनला चमकदार बनवतो. मसूर डाळीची पेस्ट व मध मिक्स करून लावल्याने स्किन टाईट होते. पोपई व मधाचा फेस पॅक स्किनला पोषण देण्यास मदत करते, तसेच आपली स्किन रिपेअर करण्यास मदत करते. गरमीमध्ये स्किन लूज होते व ती टाईट करण्यासाठी 5 DIY face pack mask लावावा. आपण बाहेरून घरी आलो की लगेच आपला चेहरा, हात, पाय थंड पाण्याने धुवावे, म्हणजे धूळ, माती व घाम आल्याने स्किन खराब होण्यापासून वाचू शकते.
मग ॲलोवेरा जेल लावून हलक्या हाताने मालिश करावे, त्यामुळे स्किनला थंडावा मिळेल. तसेच आठवड्यातून 2 वेळा माइल्ड स्क्रबने डेड स्किन घालवण्यासाठी फायदेमंद आहे. टॅनिंगपासून मुक्ती मिळवण्यासाठी दही व बेसनचा लेप, टोमॅटोचा रस किंवा काकडीची पेस्ट स्किनवरती लावावी. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.